नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. तुम्ही जर पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. सरकारने या ठिकाणी योजनेमध्ये बदल केलेले आहेत. योजनेसाठी पाच नवीन महत्त्वाचे बदल आपण पाहणार आहोत. आता नवीन नियम लागू झालेले आहेत आणि हे नियम तुम्हाला माहीत नसतील तर इथून पुढे ना नमो शेतकरीचे तुम्हाला पैसे मिळतील ना पी एम किसान योजनेचे तुम्हाला पैसे मिळतील. तर हे महत्त्वाचे बदल आणि या ठिकाणी पहा, नमो शेतकरी पी एम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात देखील माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याने काय होतं तर पहा, सर्व शेतकरी बांधवांसाठी ज्या योजना शासनाने लागू केलेल्या आहेत, सुरू केलेल्या आहेत, त्या वेगवेगळ्या योजना, त्यामध्ये नमो शेतकरी, पी एम किसान योजना असो किंवा पीक विमा योजना आणि इतर वेगवेगळ्या योजना. आत्ता पहा, शेतकरी बांधवांसाठी एक नवीन योजना सुरू झालेली आहे, पशुसंवर्धन योजना. आणि या पशुसंवर्धन योजनेमध्ये शेतकरी बांधवांना गाय, म्हैस, कुक्कुटपालन, मेंढीपालन, पा पालन यासाठी पहा शासनाकडून मदत दिली जाणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये या पशुसंवर्धन योजनेसंदर्भात माहिती पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन योजना शासनाने लागू केलेली आहे. या योजनेच्या डिटेलमध्ये आपण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच नवनवीन योजना ज्या शेतकऱ्यांसाठी आहेत या सर्व योजनांची माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळेल सबस्क्राईब केल्याच्या नंतर. चला तर मग आत्तापर्यंत वाट कशाची पाहताय, पटकन सबस्क्राईब करून टाका चॅनलला. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वाची अपडेट. तर पहा, शेतकरी बांधवांसाठी लाभार्थी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे या ठिकाणी पहा, जे शेतकरी पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत ते शेतकरी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत. कारण पी एम किसान योजनेच्या धर्तीवर, पी एम किसान ही केंद्र शासनाची योजना आहे आणि याच योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी ही योजना सुरू करण्यात आली. तर आता पी एम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी लागू असल्यामुळे पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन योजनेमध्ये जे काही बदल आहेत, म्हणजे एका योजनेसाठी जो बदल आहे तो दुसऱ्या योजनेसाठी देखील लागू असणार आहे. महत्त्वाचे बदल आहेत. पैसे हवे असतील इथून पुढचे हप्ते, पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता जर शेतकरी बांधवांना खात्यामध्ये हवा असेल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहा, तर पाहू शकता अशा प्रकारे पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना या योजनेमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात माहिती आहे. आणि या बदलातील सगळ्यात मोठा बदल, या बदलासंदर्भात शासन निर्णय देखील जारी करण्यात आलेला आहे. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर आलेला आहे आणि जी आरमध्ये काय माहिती आहे तर राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने उपरोक्त बाब येथील पहा निवेदन क्रमांक एक निर्देशित केलेले आहे. शासन निर्णयानुसार राज्यातील ॲग्रीस्टॅक योजनेत राबवण्यात येत आहे ॲग्रीस्टॅक योजना आणि या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतीचा आधार संलग्न माहिती संच म्हणजेच फार्मर रजिस्ट्री या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकाची माहिती संच व शेताचे भूसंस्कृ संदर्भकृत या ठिकाणी पहा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यामधील शेतीची माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेतीची माहिती देऊन त्यानुसार शेताचा आधार क्रमांक या ठिकाणी पहा शेताचा देखील आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येकी शेतकऱ्याला त्यांच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळखपत्र म्हणजेच काय तर फार्मर I D card देण्यात येत आहे. महत्त्वाचा बदल, बदल क्रमांक एक, सगळ्यात मोठा बदल. तर येथील पत्रान्वये शासन निर्णयान्वये पाहू शकता निर्गमित करण्यात आलेल्या सूचनेनुसार विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे व उद्दिष्ट कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. आणि याच उद्दिष्टाच्या माध्यमातून शेतकरी ला बांधवांना लाभार्थ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येत आहे एक शेतकरी क्रमांक, शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि हा जो आहे तो अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने शासनाने पुढील निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. तर नेमका निर्णय काय आहे पहा. शासन निर्णय कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D card हे दिनांक पंधरा एप्रिलपासून म्हणजेच पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून शासनाच्या माध्यमातून अनिवार्य करण्यात येत आहे. सगळ्यात मोठा महत्त्वाचा जो बदल झालेला आहे तो या ठिकाणी पाहू शकता. फार्मर I D card पंधरा एप्रिलपासून शेतकरी बांधवांसाठी लागू केलेला आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता इथून पुढे घ्यायचा असेल, पैसे हवे असतील तर तुम्हाला फार्मर I D card काढावंच लागणार आहे. फार्मर I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे, अन्यथा तुम्हाला पैसे दिले जाणार नाहीत, तिथून पुढे हप्ते मिळणार नाहीत.
नमो शेतकरीचे मिळणार नाहीत किंवा पी एम किसानचे मिळणार नाहीत किंवा कोणत्याच योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत जर फार्मर I D card नसेल तर. पुढे पहा, यामध्ये महत्त्वाची माहिती आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली मध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करायची आहे. ओळख शेतकरी ओळख क्रमांक हा त्यांच्याशी पुढे तीन नंबरचा महत्त्वाचा पॉईंट पहा. तीन नंबरचा या ठिकाणी अपडेट आपण पाहत आहोत. शेतकरी ओळख क्रमांक असणार आहे, त्याच्याशी संलग्नित जो डेटा आहे म्हणजेच जमीन आणि त्यावर घेतलेली पिके या कृषी विभागामार्फत वापरात असलेल्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त तथा संचालक भूमिलेख महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करायची आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र, चार नंबरचा मुद्दा पहा, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढलेलं नाही, त्यासाठी नोंदणी केलेली नाही, त्या शेतकऱ्यांना तातडीने पोर्टलवर नोंदणी करावायची आहे आणि त्यासाठी या शेतकऱ्यांना प्रवृत्त क प्रवृत्त करायचं आहे प्रवृत्त करायचं आहे. यासाठी ग्राम कृषी विभा विकास समिती आणि क्षेत्रीय समितीची मदत घ्यायची आहे. पाच नंबरचा महत्त्वाचा पॉईंट पाहू शकता. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याच्या असल्याबाबत आयुक्त यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करायची आहे. तर महत्त्वाचे पाच पॉईंट तुम्ही पाहिलेले आहेत आणि हे जे पाच पॉईंट आहेत हे पाच पॉईंट तुम्हाला माहितीच असले पाहिजेत. या ठिकाणी पहा, तरच आता तुम्हाला इथून पुढं योजनेचे पैसे मिळणार आहेत. मग विसावा हप्ता पी एम किसानचा असो किंवा नमो शेतकरीचा सातवा हप्ता असो किंवा कोणतीही योजना असो, पीक विमा दोन हजार पंचवीससाठी देखील तुम्हाला आता या ठिकाणी पहा शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केलेलं आहे, फार्मर I D अनिवार्य केलेला आहे. पुन्हा एकदा महत्त्वाची सूचना, आपल्या चॅनलवरती देखील तुम्हाला फार्मर I D card कशा पद्धतीने काढायचं आहे यावरचा व्हिडिओ पाहण्यास मिळणार आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि सर्व कृषीच्या योजनांची नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्तापर्यंत सबस्क्राईब करायला विसरला असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे.